सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित वृक्ष योग आरोग्य महोत्सव 2025 कल्पतरू वृक्षारोपणाने कॅन्सरविरोधी जनजागृतीचा संकल्प. सासवड, तालुका पुरंदर. उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त अजित वृक्ष योग आरोग्य महोत्सव 2025 या उपक्रमाची सुरुवात पुरंदर तालुक्यात करण्यात आली. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीने आयोजित या उपक्रमांतर्गत एक विद्यार्थी एक वृक्ष, आरोग्य, योग व पर्यावरण याची सांगड घालणारे विविध कार्यक्रम राबविले जात आहेत. या उपक्रमांतर्गत कॅन्सरवर अत्यंत प्रभावी असं कल्पतरू वृक्ष महाराष्ट्रभर लावण्यात येणार असल्याची माहिती आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभाकर जगताप यांनी दिली. सासवड येथे आयोजित कार्यक्रमात खासदार सुनेत्राताई पवार यांना अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कल्पतरू वृक्ष भेट देऊन स्वागत करण्यात आले. पुरंदर तालुक्यात याच दिवशी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. शेतकऱ्यांना शेती उपयोगी वस्तूंचे वाटप, अंगणवाडी सेविकांना शालेय साहित्य आणि भजनी मंडळांना भजन साहित्याचे वाटप अशा विविध उपक्रमांची योजना करण्यात आली होती. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांमध्ये खासदार सुनेत्राताई पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामनतात्या जगताप, माजी आमदार संभाजी कुंजीर, ज्येष्ठ नेते व माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, तालुकाध्यक्ष उत्तम धुमाळ, युवक अध्यक्ष अमित झेंडे, पक्ष निरीक्षक पालवे, महिला अध्यक्ष वंदना जगताप यांच्यासह पुरंदर तालुक्यातील सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाबरोबरच जनतेमध्ये आरोग्य व कॅन्सरविरोधी जनजागृती निर्माण होईल असा विश्वास प्रभाकर जगताप यांनी व्यक्त केला. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.